धनी, ओ धनी, हो धनी, धनी.
हा.
हो, एवढं हाताशून काय बसलायसा? हो, पोरं मुंबईला गेल्यापासनं आपणच एकमेकाचा आधार आहे आणि तुम्हीच असं करायला लागला, मी कोणाच्या जीवावर जगायचो हो?
अगं काय सांगू पारू आणि काय बोलू, दहा एकराचा मालक मी, पर पर आता पोरांच्या पैशावर आयुष्य काढायला लागलोय. क्षारपड जमीन झाली आणि मी असा हातावर हात धरून बसलो. अगं आयुष्य सगळं माझं शेतात गेलं, मळ्यात राबण्यात गेलं. पण आता आता पोरं पण क्षारपड जमीन झाल्यामुळं गेले ती कामधंदा बघायला. आता काय करायचं सांग बर.
अहो एवढंच ना, अहो ती रकमा सांगत होती, तिची पंधरा एकर शाळपड झालेली जमीन गणपतराव दादांनी एकदम कशी हिरवीगार केलं बघा.
हा.
अहो सोनं पिकतंय सोनं. आणि ह्योच वादा गणपतराव दादांनी आपल्या समध्या शेतकऱ्यांना दिलाय. अहो मला खात्री आहे बघा, गणपतराव दादांमुळे आपली पण जमीन कसं असं हिरवगार होणार आहे.
हा. काय म्हणतेस?
होय.
अला का मग बरं आहे की आपल्या समध्यासनी आणि आपल्यासारख्या बाकीच्या शेतकऱ्यासनी पण गणपतराव दादांचाच विश्वासाचा आधार आहे बघ. तेव्हा आता आपण पण आता हीच ठरवूया, गणपतराव दादांच्या हाताला हात देऊया आणि आपलं रान पुण्यांदा हिरवगार करूया.
चला, काय तोंड पाडून बसलाय का?
चला.
जेवायला चला, उठा उठा.
शेतकरी आपला राजा, कारण शेती आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्यांची काळजी केली तरच आपण सोन्याचा घास खाऊ शकतो. हा विचार मनात ठेवून अख्ख्या शिरोळ तालुक्यातील तीस हजार एकर क्षारपड जमीन क्षारपड मुक्त करायची हा ध्यास मनात ठेवला आणि आज दहा हजार एकर जमीन सुपीक आणि कसण्या योग्य आदरणीय गणपतराव दादांनी करून दाखवलेली आहे. आता आपली लेकरं बाळं आपली माती सोडून कुठेच जाणार नाहीत. यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले पाहिजे गणपतराव दादा पाटील पाटील पाटील.